Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झालंय. या अतिवृष्टीमुळे शेती, जनावरं आणि घरे यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं ओलाचिंब झाल्याची परिस्थिती आहे. तर सोलापूर आणि लातूरमध्ये देखील पावसाने मोठ्या प्रमाणावर थैमान घातलाय. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. खासदार सुनेत्रा पवार यांनी फेसबुकवर पोस्ट केली आहे. माझ्या लातूर, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनो व पदाधिकाऱ्यांनो, ही अतिवृष्टी आपल्या हातात नसली तरी आपल्यातील माणुसकी जागी ठेवणं नक्कीच आपल्या हातात आहे. आज आपल्या भागात पावसाने थैमान घातलंय. या संकटात आपल्या बळीराजाच्या डोळ्यादेखत त्यांची मुकी जनावरे वाहून जात आहेत. ही बातमी ऐकून मन सुन्न झालं. शेतकऱ्यांसाठी त्यांचे जनावर हे केवळ एक प्राणी नसतो, तर त्यांच्या कुटुंबाचा सदस्य असतो. त्यांचं हे नुकसान कधीही भरून न येणार आहे. अशा वेळी त्यांच्या डोळ्यातील पाणी पुसणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे, असं त्यांनी म्हटलंय. मराठवाड्यासह राज्यातील अन्य भागांमध्ये गेल्या दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर केला जाण्याची दाट शक्यता आहे. सरकारी पातळीवर त्या दृष्टीने हालचालींना वेग आला. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असून यावेळी सर्व मंत्र्यांकडून एकमुखाने ओला दुष्काळ जाहीर करण्याचा प्रस्ताव मांडला जाऊ शकतो. तत्पूर्वी राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण संकेत दिले. दोन्ही मंत्र्यांनी राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो असे संकेत दिले. फक्त तेरा वर्षाचा मुलगा ज्याच्या हातात अजून पेन असायला हवा होता, डोळ्यात खेळण्याची चमक असायला हवी होती, अंगणात मित्रांसोबत हशा दंगमस्ती असायला हवी होती, पण नियतीने त्याचं बालपण वेगळ्याच दिशेने ढकललं. दिल्ली विमानतळावर रविवारी एक थरारक घटना घडली आहे. अफगाणिस्तानातील अवघ्या तेरा वर्षाच्या मुलाने काम एअरच्या विमानात लँडिंग गिअरमध्ये लपून तब्बल चौऱ्याण्णव मिनिटांचा जीवघेणा प्रवास केला आणि तो सुखरूप दिल्लीला पोहोचला. हा प्रकार ऐकून विमानतळावरील अधिकारी अवाक झालेत.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण राज्यात जनजीवन विस्कळीत झालं असून शेती, जनावरे आणि घरे यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करण्याची जोरदार मागणी होणार आहे. राज्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. मराठवाडा, जळगाव, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून आतापर्यंत पावसाने पाच जणांचा बळी घेतलाय. मराठवाड्यातील तब्बल पंच्याहत्तर मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात पुरामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून अडकलेल्या नागरिकांना बोटी व हेलिकॉप्टरच्या साहाय्याने सुरक्षित ठिकाणी हलविण्याचं काम सुरू आहे. हवामान खात्याने पुढील आठवडाभर पावसाचा जोर कायम राहील तर शुक्रवार नंतर त्यात आणखी वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला. या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालं असून आधी अवकाळी पाऊस आणि आता अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आल्यात. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी शेतकऱ्यांना मदत करावी असं म्हटलंय. आधी अवकाळी आणि आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेतीचं झालेलं नुकसान बघितलं तर शेतकऱ्यांना निकषापेक्षा कितीतरी जास्त मदत करण्याची गरज आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. त्याचबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आणि अजित पवारांना ते विरोधी पक्षांमध्ये असताना केलेल्या त्यांच्या जुन्या मागण्यांची आठवण करून देत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आवाहन केलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर महाराष्ट्रात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली असून नाशिक पासून ते नंदुरबार पर्यंत पावसाने थैमान घातल्याचं चित्र आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत, धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि पुराच्या पाण्यामुळे काही गावांमध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागत आहे. काही भागात तर नद्यांमध्ये वाहने वाहून गेली आहेत, तर काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसलं. उत्तर महाराष्ट्रात शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
राज्यभरात पावसाने धुमाकूळ घातलाय. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अनेक पिके जमीनदोस्त झाली आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी याबाबत आढावा घेतलाय. याबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, जिथं पाऊस पाण्याची कमतरता असते तिकडे अतिवृष्टी झाली, त्याचा प्रचंड परिणाम शेतीवर, गुराढोरांवर आणि शेतकऱ्यांच्या संसारावर झालाय. आपण बघितलं या महिन्यात सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. काही भागात कापूस घेतला जातो, अन्य पिकं घेतली जातात. सोयाबीनचं पीक हे भरवशाचं पीक असतं. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि बाकीच्या पिकांची वाढ झाली, पण पाच दिवस वाफ्यात पाणी राहिलं आणि त्यामुळे सोयाबीनसह इतर पिकं कुजून गेली. त्यामुळे आता शेतकऱ्यांना त्याच्यापासून उत्पादन होतं ते हातात पडलेलं नाही, त्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. आपण दुष्काळ पाहिला, पण अशी अतिवृष्टी यापूर्वी कधीही पाहिलेली नाही. ही अतिवृष्टी ज्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस असतो तिकडे झाली आहे, असं त्यांनी म्हटलंय. सशक्त व समर्थ भारत व्हावा, तसेच भारतातील युवा पिढीने नशामुक्त व्हावे, देश देव धर्म यांच्या सेवेसाठी आपलं सर्वस्व अर्पण करावं या उद्देशाने भंडारा येथे गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी नशामुक्त भारत नशामुक्त युवा या अभियानाचं औचित्य साधून राष्ट्र सुरक्षा यज्ञ व जिल्ह्यातील युवा मुलांना, मुलींना व मातृशक्तींना धर्मशस्त्र दीक्षा देण्याकरिता भंडारा जिल्हा विश्व हिंदू परिषदेच्या वतीने राष्ट्र सुरक्षा व धर्मशस्त्र दीक्षा समारोह कार्यक्रम संत श्री महामंडलेश्वर स्वामी श्री नागेंद्र ब्रह्मधारीजी महाराज व साध्वी दुर्गा दिदी यांच्या उपस्थितीत खात रोड वरील मंगलमूर्ती सभागृह येथे दुपारी बारा ते तीन या वेळेत आयोजित करण्यात येणार आहे. सदर समारोह कार्यक्रमाला जिल्ह्यातील युवा बजरंगी, दुर्गा मातृशक्ती आदी अंदाजे दीड हजारांच्या संख्येत उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष रावलानी व पदाधिकाऱ्यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सदर राष्ट्र सुरक्षा व धर्मशास्त्र दीक्षा समारोह कार्यक्रमाच्या आयोजनात पंचवीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता शिवाजी स्टेडियम ते कार्यक्रम स्थळ मंगलमूर्ती सभागृहापर्यंत मोटार बाईक रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी बारा ते तीन या वेळेत राष्ट्र सुरक्षा यज्ञ धर्मशास्त्र दीक्षा, साडेतीन ते साडेचार या वेळेत धर्मशास्त्र पथसंचालन व शीतला माता मंदिर येथे महाआरती करण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातील समस्त हिंदू समाज बांधवांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.
राज्यभरात पावसाने एकच हाहाकार केल्याचं चित्र आहे. त्यातच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीने अक्षरशः झोडपून काढलाय. याच पावसाचा फटका धाराशिव जिल्ह्यातील अनेक गावांना बसलाय. स्थानिक प्रशासन आणि एनडीआरएफच्या पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं असून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांचे बचाव कार्य सुरू आहे. अशातच धाराशिवचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील स्वतः पाण्यात उतरून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी सरसावल्याचं बघायला मिळालंय. पुराच्या पाण्यात अडकलेल्या आजी आणि नाताला वाचवण्यासाठी त्यांनी थेट पाण्यात उतरून बचाव कार्यात मदत केली आहे. ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः फेसबुक पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. एनडीआरएफ टीमचेही आभार मानलाय. तर दुसरीकडे ओमराजे निंबाळकर यांचं मदत कार्य पाहून मनसेचे नेते बाळ नांदगावकर यांनी देखील खासदार ओमराजेंचे तोंड भरून कौतुक केलंय. राज्यभरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मराठवाड्यासह जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर या जिल्ह्यात अतिवृष्टीने अक्षरशः हाहाकार माजलाय. मराठवाड्यातील पंच्याहत्तर मंडळात अतिवृष्टी झाली असून पावसाने पाच जणांचे जीव घेतल्यात. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाने कहर केलाय. पुरात अडकलेल्या लोकांना हेलिकॉप्टर व बोटीच्या साहाय्याने स्थलांतरित केलं जात आहे. पुढील संपूर्ण आठवडा पावसाचा असणार आहे. तसेच शुक्रवार नंतर पावसाचा जोर आणखीन वाढेल असा वेधशाळेचा अंदाज आहे. या मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालंय. दरम्यान आधी अवकाळी आणि आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेतीचं नुकसान बघितलं तर शेतकऱ्यांना निकषापेक्षा कितीतरी जास्त मदत करण्याची गरज आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.